Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
2 दिवसाच्या पुण्यातील निवडुंग्या विठोबा मंदिराची मुक्काम उरकून सकाळी संतश्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी सोहळा पुलगेट मार्गे हडपसर येथे आला. हडपसर गाडीतळ येथे दुपारचा विसावा घेऊन सोहळ्याचे पुणे सोलापूर महामार्गावरून कदमवाक वस्तीकडे मार्गक्रमण झाले. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास कदमवाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीमध्ये प्रवेश केला. त्यावेळी कवडीपाट टोलनाका येथे शिवसेना जिल्हाप्रमुख ज्ञानेश्वर कटके, कदमवाक वस्तीच्या नवपरिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष चित्तरंजन गायकवाड आणि कदमवाक वस्ती ग्रामपंचायतचे उपसरपंच नासिर पठाण आणि ग्रामपंचायत सदस्यांनी, त्याचबरोबर माजी सरपंच गौरी गायकवाड, शिवसेना जिल्हा संघटक रमेश भोसले यांनी पालखीचं स्वागत केलंय. कदमवाक वस्ती पालखी तळावर लोणी काळभोरच्या सरपंच सविता लांडगे, उपसरपंच प्रियंका काळभोर, पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आणि शिवसेना तालुका प्रमुख प्रशांत काळभोर, पुणे जिल्हा परिषद पशुसंवर्धन सभापती सुजाता पवार, माजी पंचायत समिती उपसभापती युगंधर काळभोर, कदमवाक वस्तीचे माजी सरपंच नंदू काळभोर, लोणी काळभोरचे माजी उपसरपंच अण्णासाहेब काळभोर, राजेंद्र काळभोर यांनी पालखीचं स्वागत केलं. यावेळी सर्व वारकरी टाळ मृदुंगाच्या तालावर नाचत होते. काहींनी मानवी मनोरे उभारून आपला आनंद व्यक्त केला. काही जण फुगड्या खेळत होते. त्याच उत्साहात ग्रामस्थांनी त्यांचं फुलांच्या वर्षावात स्वागत केलं. लोणी स्टेशन येथे हवेली तालुका डॉक्टर असोसिएशन आणि विश्वराज हॉस्पिटलच्या वतीनं मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध करण्यात आल्या. लोणी काळभोरमध्येही यंदा पालखी मुक्काम नसला तरी निरंकारी भवन येथे नेहमीप्रमाणे संत निरंकारी मिशन यांचा चहा वाटप, जुन्या अंबरनाथ भाजी मंडईजवळ अंबरनाथ लोकसेवा प्रतिष्ठान, खोकलाई देवी मित्रमंडळ, महात्मा फुले मित्रमंडळ, राजा शिवछत्रपती तरुण मंडळ आणि इतर मंडळांनी वारकऱ्यांसाठी चहा, खिचडी, फराळ वाटप केले. संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात यावेळी एकूण 400 दिंड्यांचा समावेश असून पालखीच्या पुढे 28 आणि मागे 372 दिंडीचा असून यावेळी निरामय वारी दिंडीचे नव्यानं आयोजन केलंय. यामध्ये प्रत्येक दिंडीमध्ये वारी दरम्यान वारकऱ्यांच्या आरोग्य सेवेसाठी एक डॉक्टर आहे, अशी माहिती पालखी सोहळा अध्यक्ष पुरुषोत्तम मोरे आणि सोहळा प्रमुख अजित मोरे आणि विशाल मोरे यांनी दिली आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त आर राजा, अश्विनी राग यांच्या मार्गदर्शनाखाली या पालखी सोहळ्यासाठी लोणी काळभोर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 2 उपायुक्त, 3 सहाय्यक पोलीस आयुक्त, 11 पोलीस उपनिरीक्षक आणि 52 सहाय्यक पोलीस निरीक्षक, 471 पोलीस कर्मचारी तैनात असल्याचे माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांनी दिली आहे.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची ही पालखी आज लोणी काळभोर आणि कदमवाकवस्ती इथला जो पालखी तळ आहे त्या पालखी तळावर आज मुक्कामी आहे. आणि याकरिता शासनाचा हा पालखी तळ अगदी हक्काचा पालखी तळ म्हणून पालखी सोहळा प्रमुखांनी सुद्धा अनेक वर्ष आग्रही होते की पालखी या ठिकाणी यावी, कारण वाढती लोकसंख्या आणि सुविधा पाहता लोणी काळभोरचा जो पूर्वीचा पालखी तळ होता तो कमी पडत होता. आणि मग ह्या मागणीला थोडं यावर्षी जास्त स्पीड आलं. प्रशासन, आपले पंचायत समितीचे बीडीओ, स्थानिक ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, लोणी काळभोर ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि सगळ्या प्रतिष्ठित नागरिकांनी मिळून सहकार्य केलं. आणि आज या ठिकाणी या पालखी तळावर 15 दिवसापूर्वी पालखी इथे येते का नाही असं भेट देऊन मला सांगणारी लोक होती की पालखी ह्यावेळी सुद्धा इथे बसणार नाही. तर त्या लोकांनी सुद्धा आज फार समाधान व्यक्त केलंय की इथे जो मोठा खाण होती ती खाण आपण जलजीवन मधल्या काही गौण खणीच्या माध्यमातून बुजवली आणि अशा सगळ्या गोष्टींच्या सहकार्यामुळे आज हा दिवस आणि हे सगळं पालखीचं चांगलं नियोजन आपण बघतोय. तर मी ह्या सगळ्या ग्रामस्थांचं, दोन्ही गावच्या ग्रामस्थांचं आणि तिथल्या सिनियर लोकांचं, तिथला काही जो देवस्थानचा ट्रस्ट होता, ह्या सगळ्यांचं मनापूर्वक आभार मानते आणि सगळ्या वारकऱ्यांना आणि सोहळा प्रमुखांनाही शुभेच्छा देते, त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार. जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराज पालखीचं कदमवाकवस्ती येथे आज पालखीचं अतिशय जल्लोषमय वातावरणामध्ये आज स्वागत झालं. बऱ्याच दिवसानंतर म्हणजे 2012 साली या ठिकाणी कदमवाकवस्ती गावातील या जागेवरती पालखी तळ म्हणून आरक्षण पडलं. त्याच्यानंतर बरेच दिवस चाललं होतं की या वर्षी गावात पालखी होईल, त्या वर्षी होईल, परंतु या वर्षी गावामध्ये पालखी आली. सर्वच गावातील नागरिकांनी अतिशय जल्लोषात स्वागत केलं आणि संपूर्ण कदमवाकवस्तीमध्ये एक भक्तिमय वातावरण या निमित्ताने आहे. तर आता पालखीचे विश्वस्त, सोहळा प्रमुख, सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्याशी आता मीटिंग झाली आणि त्यांना आपण गावाच्या वतीने त्यांना सूचना केली की पालखी सोहळा झाल्यानंतर आपण एक ताबडतोब एक मीटिंग घेऊन आपण हे पालखी स्थळ येणाऱ्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीचं नियोजनबद्ध सुसज्ज असं पालखी स्थळ उभारण्यासाठी आपण एक मीटिंग घेऊ, त्याच्यावरती फंड टाका. गावाच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी कष्ट करू आणि हे पालखी स्थळ या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये कदमवाकवस्ती गावातील नागरिकांसाठी, कारण पालखी सोहळा 2 दिवसाचा असतो. 2 दिवसानंतर संपूर्ण वर्षभर या जागेचा उपयोग हे आपल्या गावातील तसेच आपल्या पंचक्रोशीतील खेळाडूंना त्या ठिकाणी घडवण्यासाठी या जागेचा उपयोग होईल. त्याचप्रमाणे कार्यालय म्हणून या जागेचा चांगल्या पद्धतीने उपयोग कसा करता येईल त्यासाठी पालखीचे विश्वस्त, सोहळा प्रमुख, सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्याशी येणाऱ्या काळामध्ये मिटिंग घेऊन या गावाचा चेहरामोहरा बदलवण्यासाठी या तळाचा या ठिकाणी नियोजनबद्ध विकास करून येणाऱ्या काळामध्ये सर्व ग्रामस्थांचा यामधून जास्तीत जास्त फायदा कसा होईल, त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये पालखीचं अजून चांगल्या पद्धतीने नियोजन कशा पद्धतीने करता येईल याच्यावरती आम्ही सर्वजण काम करणार आहोत. एकूणच सर्व कदमवाकवस्ती तसेच पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना पालखी सोहळ्याच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी चंद्रकांत धोंडे, लोणी काळभोर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.